आणि आता बातमी आहे मुंबईतून. अहमदाबादचे अपघात झालेल्या एअर इंडियाच्या विमानाचे पायलट कॅप्टन Sumit Sabharwal यांचं पार्थिव मुंबईमध्ये दाखल झालंय. अंधेरीतल्या त्यांच्या निवासस्थानी त्यांचं पार्थिव ठेवण्यात आलेलं आहे.
के लिए ही एक ट्रे पर रखा जाएगा. नेवी और अ, अ, साथ ही जो दूसरे फोर्सेस हैं उनके ऑफिसर्स के लिए ही ये के लिए एक ट्रे
थोड्याच वेळात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. अहमदाबादहून उड्डाण केल्यानंतर काही वेळातच विमान अपघातामध्ये सभरवाल यांनी बरेच प्रयत्न केले, मात्र तरीही हा अपघात ते रोखू शकले नाहीत. केवळ चाळीस सेकंदातच होत्याचं नव्हतं झालं आणि त्यातच कॅप्टन Sumit Sabharwal यांचा मृत्यू झाला होता. त्यांच्या घरी त्यांचे वडील, अठ्ठ्याऐंशी वर्षीय वडील हे एकटेच आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुजाता द्विवेदी.
कॅप्टन सुमित जवळपास तीस वर्षांचा अनुभव जे आहे ते ठेवत होते आणि या क्षणी त्यांचा निवासस्थान जलवायू विहार या बिल्डिंगमध्ये त्यांचे पार्थिव क्षणी जे पार्थिव अंग आहे त्याला आणला गेलेला आहे. आणि इथे जर तुम्ही बघाल तर त्यांचे कुटुंबीय, त्यांचे मित्र आणि सहकाऱ्यांची जी मोठ्या संख्येने त्यांचा अखेराच अखेरचा जे निरोप आहे ते देण्यासाठी इथे उपस्थित झालेला आहे. आणि त्यांचे नाईंटी टू वर्षांचे वडील पण त्यांना इथे त्यांचा अंतिम हे दर्शन करायसाठी इथे उपस्थित आहे. आणि कॅप्टन सुमितने आपल्या वडिलांना हे निरोप दिला होता, हे वादा केला होता की जेव्हा ते परत येणार त्यांच्यासाठी ते रिटायरमेंट घेऊन त्यांचा जे आहे सेवार्थ राहणार. पण हे जे त्यांचा वादा होता ते पूर्ण झाला नाही आणि म्हणूनच कॅप्टन सुमितचा जे वडील आहे त्यांच्यामध्ये खूपच जादा या क्षणी दुःखाचा भावना आहे. आणि त्यांच्या साथी जे सहकार्य होते एअर इंडियामध्ये त्या ज्यांनी त्यांच्यासोबत कार्य केले त्यांच्यामध्ये पण खूपच जे लोक त्यांच्या अंडर ट्रेनिंग घेतले होते त्यांच्यामध्ये खूपच दुःख आहे की कॅप्टन सुमित त्यांच्या त्यांचा बीच नाही आहे आता. पण म्हणून ज्या प्रकारचे विश्वास लोकांना कॅप्टन सुमितवर होतो ते जे आहे इथे तुम्हाला दिसणार की कुठल्या कशा प्रकारे जे हे इलाकेचा जे विधायक आहे दिलीप मामा लांडे त्यांच्यासोबत जे दुसरं लोक आहे जे नेव्ही आणि डिफेन्स चे एअरफोर्सचे जे अधिकारी आहे ते पण इथे उपस्थित राहिलेले आहे. परिजनांच्या अश्रूंच्या आणि सहकार्यांचा पाकळी ताण्याला भावनांच्या छायाखाली जे आहे इथे तुम्हाला लोक दिसणार. आणि कशा प्रकारे लोकांमध्ये पण कॅप्टन सुमितचा संबंधी जे विश्वास होता, जे शौर्य होता ते आता राहिलेलं नाही, म्हणून लोकांमध्ये आता अश्रू आहे. त्यांच्या डोळ्यामध्ये खूपच दुःख आहे की कॅप्टन सुमित आता त्यांचा त्यांच्यामध्ये नाही आहे. कॅमेरा पर्सन राजेंद्र दारकर, सुजाता द्विवेदी, NDTV मराठीसाठी.
तर आज सकाळी दहा वाजता अंधेरीच्या चकाला स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत.